अभिनेता abhijeet kelkar त्याच्या मुलांसोबतची धमाल सोशल मीडियावर शेअर करत असतो. तर आता मुलांना एक वेगळा अनुभव देण्यासाठी अभिजीत त्यांना मूर्ती कार्यशाळेत घेऊन गेलाय. तिथे राधा आणि मल्हारने स्वतः बाप्पाची मूर्ती रंगवली आहे.
सो आज आम्ही डोंबिवलीला गणपती घडवण्याच्या आणि रंगवण्याच्या वर्कशॉपला आलो होतो. राधा मल्हारला मी घेऊन आलो होतो. सो आज दिवसभर आम्ही गणपती घडवला आमच्या हाताने, राधा मल्हारनी पण घडवला आणि मग त्यांनी गणपती त्यांचा स्वतःचा रंगवला. सो कसं वाटतंय तुम्हाला राधा मल्हार?
आम्ही जो छोटा गणपती रंगवलेला त्याला एकदम स्लोली आणि एकदम पेशंटली आम्हाला करायचं होतं. पण त्या वर्कशॉप मधली जी ताई आणि काका होते तर त्यांनी आम्हाला नीट हात धरून टीचर जसं स्टुडंटला शिकवते तसं त्या ताई आणि काकांनी आम्हाला शिकवलं.
Very good. So तुम्हाला मज्जा आली का?
खूप.
राधा, तुला कसं वाटलं?
आम्ही जेव्हा छोटी मूर्ती रंगवत होतो तेव्हा आम्हाला पण आम्ही एकदम डेलिकेटली रंगवत होतो, कारण की मूर्ती एकदम अशी नाजूकशी होती, तर ती काही तुटलं तर मग आपल्याला असं वाईट वाटतं की होऊ नये आपल्याकडनं, म्हणून ते आपल्याकडनं नीट करून घेत होते आणि आपल्याला शिकवत होते अजून.
वाईट वाटतं. येस. सो तुमच्यासाठी पण हा पहिला एक्सपिरियन्स होता, तर तुम्हाला मज्जा आली का?
हो हो. खूप. आम्हाला एवढी मज्जा आली की आम्ही आता प्रार्थना करतोय की देवा आम्हाला तू दरवर्षी इथेच बोलव वर्कशॉप मध्ये.
आणि आता हा.
हो हो.
<laughs> सो अशा रीतीने हे आमचं वर्कशॉप मस्त झालेलं आहे आणि आता आम्ही
अनुभव बाप्पाची मूर्ती स्वतःच्या हाताने घडवण्याचा आणि रंगवण्याचा, असं कॅप्शन त्याने या व्हिडिओला दिलंय. अनेकांनी कमेंट्स करत त्यांचं कौतुक केलंय. याचसोबत अभिजीतने सुद्धा त्याचा मूर्ती रंगवतानाचा व्हिडिओ शेअर केलाय. तुम्हाला राधा मल्हारने रंगवलेली बाप्पाची मूर्ती आवडली का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.